अजिंठा - बुलढाणा मुख्य महामार्गावर सिमेंट रोडला पडल्या भेगा. वाहनधारकांमध्ये वाहन चालवताना भीतीचे वातावरण. संबंधित विभागाने लक्ष देण्याची वाहनधारकांकडून मागणी. आज दिनांक सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास भोकरदन तालुक्यातील धावडा जवळीलच व परिसरामध्ये अजिंठा बुलढाणा या राष्ट्रीय महामार्गावर भोरखेडा ते तीर्थक्षेत्र जाळीचा देव या सिमेंट रस्त्याच्या दरम्यान या रोडला मोठमोठ्या भेगा पडल्या असल्याचे पाहायला मिळाले आहेत. आणि या भेगामुळे वाहन चालक व दुचाकीस्वार व मोटरसायकलस्वार या ठिकाणी दररोज छोटे मोठे अपघात होऊन मोठमोठ्या वाहनांनासुद्धा या महामार्गावरून वाहन चालवताना त्रास सहन करावा लागत आहेत. कारण दुचाकीस्वार या भेगा चुकवताना सरळ मोठ्या वाहनावर येऊन धडकत असल्यामुळे या ठिकाणी छोटे मोठे अपघात होत असून या एका महिन्यात जवळपास पाच ते दहा ॲक्सिडेंट झाले आहेत असून या महिन्यात या महामार्गावर दुचाकी स्लिप होऊन पाच ते सहा जणांचा मृत्यू झाला, तर काही वाहने या भेगामुळे नादुरुस्त होऊन अनेकांचा या ठिकाणी मृत्यू झाला आहे. या महिन्या दोन महिन्यामध्ये कित्येकांनी आपली या राष्ट्रीय महामार्गावर प्राणज्योत मालवली आहेत. या रोडवर कित्येकांना आपला प्राण गमवावा लागलेला आहे. पडलेल्या भेगामुळे अनेकांचे हात, पाय, कंबर, डोके व काहींना जीवसुद्धा गमावणे गमावले आहेत, अशी माहिती या गावकऱ्यांच्या वतीने देण्यात आली आहे. तरी संबंधित विभागाने व प्रशासनाने यावेळी लक्ष देऊन तातडीने या अजिंठा ते बुलढाणा तथा धावडाजवळील भोरखेडा या सिमेंट रस्त्यावरील रोडच्या भेगा तातडीने बुजण्या बुजाव्या अशी मागणी या नागरिकांनी केली आहे. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास, जालना.